बोंबलाचं कालवण तांदळाच्या भाकरीवर खायचं खूप छान लागतं. चला आज आपण बोंबलाचं कालवण बनवूया. आधी आपण आता बोंबील साफ करूयात. आधी आपण बोंबलाचं डोकं कापून घेऊया. पोटाचा भाग आहे तो पण कापून घेऊया. शेपटी कापून घेते. बोंबलाचे 2 तुकडे करून घेऊया. बोंबील आपले साफ करून धुवून झालेत. आता कांदा टोमॅटो कापायला घेऊया. आपल्याला कालवणासाठी एक कांदा, एक टोमॅटो आणि 2 हिरवी मिरची लागणार आहे. आपण कांदा कापून घेऊया. कांद्याचा मधला भाग काढून घ्यायचा. कांदा आपल्याला बारीक कापायचा आहे, म्हणजे कालवणामध्ये दिसून येत नाही आणि पटकन भाजला जातो. मिरचीचे आपल्याला देठ नाही काढायचे, मधून मिरची कापून घ्यायची. हिरवी मिरची टाकली मच्छीच्या कालवणामध्ये का खूप छान कालवणाला चव येते. टोमॅटोचा आपल्याला हा भाग थोडासा कापून घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपली छोटी किसणी आहे, आपण बटर किंवा काय त्याच्यानं किसून घेणार आहोत. टोमॅटो कापणार नाहीत, हे कालवणामध्ये मिक्स होतं चांगलं आपलं टोमॅटो. मच्छीच्या कालवणाला हे मी असं घालते, वाटून नाही घेतलं तर मग असं किसून घालते. आपले बोंबलाच्या कालवणासाठीचे मसाले आहे, हे वाटलेला मसाला 2 चमचे आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, 2 चमचे मसाला आणि 4-5 कोकम आहेत. हा मसाला आपण कांदा आणि खोबरं लसूण गॅसवर भाजले, थोडं मीठ आणि कोथिंबीर टाकून वाटलेला मसाला आहे. आता आपण कालवण बनवायला सुरुवात करूया. आपण जाड कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घातले, तर त्याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा आपल्याला व्यवस्थित लाल करून घ्यायचा आहे. तर हिरवी मिरची घालून घेऊया. कांद्यावर थोडी व्यवस्थित चांगली परतून घ्यायची. पण टोमॅटो किसून घेतला होता तो घालून घेते. कांदा टोमॅटो भाजले आपलं, साईडला तेल सुटायला लागले. आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची. तेलात भाजायची अद्रक लसूणची पेस्ट, म्हणजे कच्चा अद्रक आणि लसूणचा वास आपल्याला येत नाही. आपले मसाले बसून बघितलेच सर्व एकत्र टाकून घेते. पण वाटलेला मसाला घालूया. वाटलेला मसाला आपल्याला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, चांगला परतून परतून घ्यायचा तेलावर. धुतलेले कोकम घालून घेऊया आपण. मसाला आपला भाजून झाला व्यवस्थित तेलामध्ये. आपण थोडं कढईमध्ये पाणी घालून घेऊया. थोडंच घालते आधी मसाले मिक्स होण्यापुरता. पण मसाला तेलामध्ये व्यवस्थित सर्व मसाले परतले. आता मसाल्याला आपला कलर येतोय, तवंगावरती दिसेल. आपण बोंबील साफ केलेले घालून घेऊया. बोंबील घातल्यावर काय आपल्याला जास्त मसाला मिक्स नाही करायचा, बोंबलाचा चुरा होतो. आपल्याकडे बोंबलाचं बनवतोय आपण, मग आपण एक त्रिफळा घेतला, त्याची बी काढून टाकले, त्रिफळा घालूया. बोंबलाच्या कालवणामध्ये एक त्रिफळा घातला, छान सुगंध येतो. तर थोडा वेळ थांबूया, बोंबलाला मसाला लागून घेऊया आपण चांगला. आता आपल्याला जेवढं कालवणासाठी पाणी लागणार आहे ते घालून घ्यायचं. आपल्याला आणखीन अर्धी वाटी पाणी घालते मी, 2 वाट्या पाणी घातलं आहे. जेवढं आपल्याला कमी जास्त पाहिजे तेवढं आपण करू शकतो. कोथिंबीर टाकायची छान हिरवीगार. 3 ते 4 मिनटं आपण शिजवून घेऊया. झाकण नाही ठेवायचं, बोंबलाचा चुरा होतो लवकर. कालवण आपलं बनवून तयार आहे, बघू शकता. बोंबील पण अख्खेच आहेत, एकदम छान कालवण बनलं आहे. ह्या पद्धतीने बोंबलाचं कालवण बनवून बघा, घरी सर्वांना आवडेल. तर आपण गॅस बंद करून एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
बोंबलाचं कालवण तांदळाच्या भाकरीवर खायचं खूप छान लागतं.